नमस्कार शेतकरी बंधूंनो, खास शेतकरी बांधवांसाठी कांदा निवडणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवलेलं आहे. तर जे काय तुमचं दहा वीस मजुरांचं जे काय दिवसभराचं काम आहे ते फक्त तुम्ही दोन ते तीन मजुरांच्या सहाय्यानं या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर दिवसभरात दोनशे ते अडीचशे गोण्या योग्य आणि अचूक निवड तुम्ही या कांदा यंत्र निवड कांदा निवडणी यंत्राच्या माध्यमातून करू शकताय. तर Onion Grading Machine असं आपण याला म्हणतो. तर शेतकरी बंधूंनो, मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी तसेच शेतकरी बांधवांना योग्य आणि अचूक निवड कमी वेळेत कमी खर्चामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे इंडियन ॲग्रोचं कांदा निवडणी यंत्र आपल्यासाठी आपण या ठिकाणी बनवलेलं आहे. तर हे काम कसं करतं, याची निवड कशी होते, तर याचा लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण डेमो स्टार्ट करूयात. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही चार ग्रेडचे कांदे या ठिकाणी निवडू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला एक नंबरचा जो आपला समोरचा बॉक्स आहे याच्यामधून तुम्हाला चार नंबरचा म्हणजे चिंगळी ही तुमची बाहेर पडणार आहे. इथून दोन नंबरमधून तुमचं तीन नंबरचा बाहेर पडणार आणि तिथे एक नंबरमधून तुमचा दोन नंबरचा आणि राहिलेला जो आपला सर्व सर्वात मोठा म्हणजे एक नंबरचा कांदा आहे तो समोरनं बाहेर पडणार. तर असे चार ग्रेड तुम्ही याच्या माध्यमातून निवड करू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी ही कांदा निवडणी यंत्र आपल्यासाठी बनवलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना याचा लाईव्ह डेमो ॲक्च्युअल वर्क कसं करतंय तर आपण याचा लाईव्ह डेमो त्या ठिकाणी पाहू. मॅनेजर स्टार्ट करा. चला रे टीम इकडे या. मास्तर जावा पुढं तिथं, इकडे इकडं ये रे तू का इकडे पुढं जर. ओके तू का थोडं साईडला थांब. हां तर करा चालू करा. ए दुसरं घे रे खालनं, हळूहळू खालनं घ्या. दामाने होऊ द्या, दामाने होऊ द्या, काय विषय नाही. तिथं लाईन लाव. तर ही लोडिंग झाली आपली. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर. ए नवीन स्टॉक लोड कर की तिकडं. हो रे, नवीन स्टॉक लोड कर तिकडला. कांदा घेऊन टाका अजून. हा टाका टाका.
तर एक नंबरचा आपला मोठ्या साईजचा कांदा, इकडे दोन नंबरचा आलाय, इकडे तीन नंबरचा कांदा ह्याच्यामध्ये आलाय आणि चार नंबरमध्ये चिंगळी तिथं पडलेली आहे. तर अशा रीतीने तुम्ही याची निवड योग्य आणि अचूक करू शकता. तर खूप फास्ट निवड होते याच्या माध्यमातून, तुम्हाला म्हणजे तुमचा वेळ वाचतो, मजुरी खर्च वाचतोय आणि कांद्याचं मिक्सिंग वगैरे तुमचं होत नाही याच्यामधून. तर असं हे Onion Grading Machine आहे आपल्यासाठी, कांदा निवडणी यंत्र. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. आधुनिक कृषी यंत्रांचं माहेरघर आहे, जिथे शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार त्यांना जशा पाहिजे तशा मशीन या ठिकाणी आपण बनवून देतो. शेतकरी बांधवांचे काही प्रॉब्लेम असतात म्हणजे डे टू डे लाईफमधले त्यांना काय काय अडचणी येतात दैनंदिन जीवनामध्ये, जसं मजुरी खर्च खूप लागतो किंवा वेळेवर मजूर भेटत नाहीत किंवा कांदा निवडणीसाठी स्किल्ड लेबर मिळत नाहीत. स्किल्ड लेबर नसल्यामुळे कधी कधी मिक्सिंग वगैरे होण्याचा चान्स राहतं. कधी तुमचा एक नंबरमध्ये दोन नंबरचा कांदा जातो किंवा दोन नंबरमध्ये तीन नंबरचा कांदा जातो. तर ज्यावेळेस असं होतं तर त्यावेळेस आपण मार्केटला ज्यावेळेस लिलावाला जातो तर त्यावेळेस तुम्हाला जे काय आपले व्यापारी लोक असतात तर ते हेच गोष्ट बघतात की बाबा दोन नंबरमध्ये तुमचा तीन नंबर कांदा सापडला, तुमचा रेट तिथे कसा घटवता येईल, तीच गोष्ट त्याच्यामध्ये बघतात. तर त्या गोष्टीवर पण तुम्ही योग्य आणि अचूक निवड या मशीनच्या माध्यमातून करू शकता. कारण याचे जर होल बघितले आपण तर प्युअर ह्याला म्हणजे एक साईजचे होल आहेत. ह्याच्यामधून तुमचा म्हणजे आता ह्याच्यापेक्षा जर मोठा कांदा असेल तर इथून बाहेर पुढे जाणार आणि बारका कांदा असेल तरच ह्याच्यात पडतोय ह्याच्यामध्ये. त्यामुळे मिक्सिंगचा कुठलाच तुम्हाला प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये तुम्हाला येणार नाहीये. आणि खूप फास्ट म्हणजे आता तुम्ही जर बघितलं मशीनची साईज तर दिवसभरात तुम्ही या मशीन साह्यानं कमीत कमी दोनशे ते अडीचशे गोण्या या मशीनच्या साह्यानं तुम्ही निवड करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जरी केली तर याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर देखील तुम्हाला मिळणार आहे. तर कंपनी समोर पण आपण डेमॉन्स्ट्रेशन करणार आहोत त्याचं आणि फील्डमध्ये पण तुम्हाला केलेला व्हिडिओ पण तुम्हाला या ठिकाणी आपल्याला अधिक माहिती साधल्यानंतर तुम्हाला शेतात वगैरे कसं म्हणजे शेतकरी चालवतात ते त्याचं पण डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला पाहायला मिळेल. कंपनीत पण तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे पाहू शकता. तर इंजिनियर दत्तात्रय चक्रधर बावडकर यांचं हे इनोव्हेशन आहे शेतकरी बांधवांसाठी. स्वतः ॲग्रिकल्चर इंजिनियर आहेत ते. तर कांदा कांदा जे काय पीक आहे त्या पिकासोबत अगदी लहान वयापासूनच ते खेळत आलेत. तर त्यांनी सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. कांदा म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय काय अडचणी या ठिकाणी येतात, म्हणजे मजूर मिळत नाहीत किंवा मिक्सिंग किंवा इव्हन ते स्वतः कांदा म्हणजे बी टाकण्यापासून कांदा काढण्यापासून ते कांदा काटणे असेल तसेच मार्केटला जाऊन लिलाव असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अनुभवल्यात. तर त्यातूनच हे मॉडेल आपलं बाहेर आलं की कसं म्हणजे शेतकरी बांधवांना त्यातून म्हणजे वेळेची बचत होईल किंवा मजुरी खर्च टाळता येईल, योग्य निवड होईल, ते जेणेकरून लिलावात आपला फटका बसणार नाही. तर या सर्व गोष्टींची जाणीवपूर्वक माहिती घेऊन स्वतः अभ्यास करून आणि स्वतः एक शेतकरी पुत्र असल्यामुळे सर्व गोष्टी जवळनं पाहिल्यात, स्वतः हँडल केल्यात. त्याच्यामुळं इंजिनिअरिंगला ह्या कौशल्याची जोड देऊन ही Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र या ठिकाणी बनवलेले आहे. तर या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः पाहू शकतात आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असले तर आम्हाला संपर्क पण साधू शकता. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर चालू करा आता आपलं.